नमस्कार सगळ्या मैत्रिणींना, मकर संक्रांतीच्या सगळ्या मैत्रिणींना शुभेच्छा. मस्त तयार होऊन मस्त तयार व्हा आणि गोड गोड तिळगुळ खा, हसत राहा. आम्ही पण चाललो वौसायला, मी आणि माझी सुनबाई गाडीतच चाललो. जरा मंदिर लांब लांब आहे म्हणून आम्ही गाडीतच चाललो.
बसाय लवकर, व्हिडिओ चालू आहे.
उशीरच झाला आम्हाला तसं जायला, ऊन झालं जास्त.
वासच येतो बाबा गाडीचा.
चला मग भेटूया मंदिरात. आलोत मंदिरात. हे बघा कशी गर्दी,
बाहेरची बाहेर.
खूप लांबपर्यंत अशी गर्दी. आम्ही लई लांब मंदिराच्या मागं दरवाजापाशी नंबरला थांबलो. तर मोठा पुढचा व्हिडिओ काय मी काढत नाही, खूप तर अशी खूप गर्दी आहे ना, त्याच्यामुळे कॅमेरा पकडायचं जरा थोडंसं जड जाते, म्हणून मी एवढाच काढला मंदिरातला इथला.
ते काय ते तिकडून आलेत. हा ना, अमृत आली की.
दोरे घ्यायचं चाललंय माझे, आम दोरे सॉरी इडे घ्यायचं चाललंय. महालक्ष्मीचे दोरे असतात ना, तर चुकून <laughs> दोरेच आलं, इडे घ्यायचं चाललंय. आमच्या मंदिरातच घेतले, माझ्या सुनबाईला जायचं होतं त्याच्यामुळं. हे माझ्या मैत्रिणीचे त्यांचे इडे घेतोय आम्ही दुसऱ्या दिवशी, किंक्राती दिवशी. आमच्याकडं बघा असा इडा पदरात घालतो आम्ही. तुमच्याकडं कसं असतं नक्की कमेंट कमेंट करून सांगा मला तुमच्याकडं कसं असतंय ते.